असे शिक्षक फक्त जिल्हा परिषदेच्या शाळेत भेटतील. हेच बाळ जर इंग्रजी माध्यमच्या शाळेत दाखल करण्यास पालक गेले असते तर तेथील इंग्रजी माध्यमच्या शिक्षकांना यांना जवळ घेतलं असतं का? जर घेतलं असतं तर ते मातृभाषेतून या बाळाशी संवाद साधू शकले असते का? म्हणून मातृभाषा जडणघडणीसाठी खूप महत्त्वाची आहे. जे बाळ मातृभाषेतून शिकते तेच बाळ आयुष्यातील कठीण प्रसंगातून विजय मिळवते. आरग टीम, खूप खूप अभिनंदन.
चॉकलेट देणार आहे. पाहिजे स्वराज बा? मम्मी असं दे का? हे रे, 10 रुपये. त्याला खायला घेऊन आले 10 रुपयाचं. स्वराज दा, त्याला 10 रुपयाचं खायला घेऊन यायचं. हा? काय पण घे, तुला काय आवडतं सांग स्वराज. सोन्या शान आहे. तुला काय पाहिजे सांग, काय पाहिजे? घर आहे की रे? हा? तुला काय पाहिजे?
कोण काय लावलंय?
कोण पाहिजे?
कोण काय लावलंय?
मम्मी. हा? स्वराज्य, तुला काय खायला पाहिजे? कुठे जाणार बाळा? नाही माझं सोनं शान आहे ग, शान आहे. तुझा सर्व दोस्त कोण आहे तुझा? ए, ह्याचा दोस्त व्हा की नाही कोण तर? कोण पाहिजे तुला दोस्त सांग मग, त्याला मी देतो. तू दोस्त आहेस काय? इकडे, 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 इकडे. शान आहे ग माझं सोनं, लई शान आहे ग. माझ्या वर्गात बसणार? मग कुणाच्या वर्गात बसणार? कोण बल्लू दादा रे?
बल्ल्या, बल्ल्या.
बल्लू त्या वर्गात बसतोस? हा, चल ग माझं सोनं. बल्लू माझ्या वर्गात आहे की मग? मग तिथं बसतोस बल्लू दादा पशी? अगं बाई, शान आहे. बल्लू कुठे रे? बल्लूला बोलव रे. बल्लूला बोलव. बल्लू दादा पशी बसतोस? शान आहे ग माझं सोनं. बल्लू दादा, ह्यो तुझ्यापाशी बसणार आहे काय? आणि मग ह्याला आपण नाही, घरला नाही बाबा, वर्गात बसायला. वर्गात बसायचं. आता मम्मी गेल्या, आता इथं पोलीस येतात ना?
होय. होय,
नाही, नेत नाहीत खरं, पोलीस येतात ना वा?
होय.
म्हणून कुठं जायचं नाही का? हा? मग कुठल्या वर्गात बसणार? बल्लू दादाच्या वर्गात बसतोय काय बल्लू? तुझ्या वर्गात बसू, शान आहे हे. हा? शान आहे. तर हे किती, हे किती सांग बघू? अगं, हे हुशार आहे की रे? हे बघ, हे किती? दोन हुशार. हे किती? आणि हे? आणि हे?
तुम्ही ओरडू नका. स्वराज्य, डोळे किती आहेत आपल्याला सांग बघू. अरे हुशार आहे की पोरगं. आणि तुमचे सर आले की नंतर ना तुझ्या वर्गात बस काय. नाही तसं नको, चोर नको इकडं आण. उमा दे बघू, उमा दे आली तुला. अगं बाई, शहाणा, मी एक देऊ तुला, मी एक देऊ.
छान आहे, छान आहे, छान आहे.
चला चला चला, बसा बसा वर्गात बसा बल्या.
रडू नको की रे बाळ, हुशार आहे, छान आहे.
स्वराज्य, हे तुला खायला बाळा. हा अरे गो, हे चॉकलेट ये इकडे बघ. आ छान वाटलं की नाही? इकडे बघ, छान वाटलं की नाही? आता शाळेला थांबतोस काय? काय घरला जाणार? काय करणार?
घरला जाणार.
आणि घरला जाणार म्हणतो बघ. आता हे खायचं आणि शाळेत बसायचं कुणाला देऊ नकोस काय? तुझं तू एकटा खा. काय छान आहे. काय काय आहे हे? काय आहे? आणि हे आणि हे. अगं मी शान आहे ग. आता बसायचं काय पा. हा शान आहे. रडायचं नाही रे स्वराज्य, हसायचं. माझी गड्डी देस नाही? गड्डी वड बघू माझी गड्डी वड. अगं तुझी पण वडतो गड्डी मी. दीक्षित, आपण दोघं दोस्त आहे. दोघं दोस्त आहे की नाही आपण? मग दोघं दोस्त आहे की नाही? मग इकडे बघ, शाळेला दररोज यायचं काय? शाळा शिकून काय व्हायचं आपण? तुला काय होणार आहेस मोठा झालं ना?
पोलीस.
काय होणार आहेस? हा पोलीस होणार आहेस?
पोलीस.
अरे हो, खरं काय? मग पोलीस व्हायला काय करायला लागतंय?
शाळा शिकायला लागते.
आ
शाळा शिकायला लागते भरपूर.
बरोबर आहे, शाळा शिकायला लागते की नाही? मग शाळेला दररोज यायचं काय बाळा? येणार तू?
B C A B C D H I
म्हण बघू. बरोबर बरोबर, छान.
J K L N
बरोबर बरोबर, येते की, हुशार आहेस किती.
N
छान, व्हेरी गुड.
आणि जे.
हा छान, येते की. आणि मोठ्या काय होणार मग?
पोलीस.
हा मोठ्या काय होणार मग?
पोलीस. पोलीस.
पोलीस लढतात काय सांग बघू. पोलीस घाबरत नसतात की नाही? घाबरतात पोलीस? नाही, असं असं हसायचं असते पोलीस. पोलीस हसत्यात, हस बघू. हा पोलीस हसला ग, हसते हसते पोलीस. हा, पोलीस
ते डॉक्टर बघत गंध जात.
वाजू बघू. अय गो बा, वाजू बघू. अय गो, कोण शिकवलं तुला?
माझं.
तुझं तुला येते? असं म्हणजे काय रे? हा छान आहे की नाही खेळ? खावा, हळूहळू खावा काय.
आता स्वराज्य मांजराचा पण आवाज काढणार आहे. आणि कुत्र्याचा आवाज येतो काढायला? काढ बघू. होय, काढ बघू. काढ बघू. आणि कशाचा आवाज तुला? म्हशीच येते? अगं मी शहाणा आहे का? काढ बघू म्हशीचं.
गाईचं.
हा, गाईचं काढ बघू, काढ बघू.
गाईचं, म्हशीचं.
हा, काढ बघू कसं येते.
बैलाचं.
हा, काढ बघू. I, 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 बरोबर आई. आणि स्वराज्य गॉगल घातलेला आहे. छान दिसतो स्वराज्य. आई, शपथ, छान दिसतोस रे. Police, police.
सांगणार.
हा.
मम्मी, चहा कर, माझं सर आल्यात.
खरं काय? हा, खरं.
नाव काय आहे?
माझं नाव तुला माहित नाही?
नाही आता.
लांडगे सर.
लांडगे सर आल्या.
हा.
चहा कर.
वय वय वय, आता जाऊया काय घरला? हा.